नमस्कार, मी आज बनवणार आहे वजड्याची भाजी. तर त्यासाठी हे बघा, इथं अर्धा किलो मार्केटमधून वजडे आणलेले आहे. साधारण अर्धा किलो हे वजडे आहे. आता ह्याला शक्यतो भरपूर पाण्याने ह्याला धुवून घ्यायचं स्वच्छ. तर हे बघा, मी इथं स्वच्छ धुण्यासाठी एकत्र पातेलं घेतलं आहे. आता आपण ह्यात ताट टाकून घेऊ. आधी थंड पाण्याने भरपूर वेळेस धुवायचं. थंड पाण्याने जास्त पाणी घालून धुवायचं ह्याला, नंतर गरम पाण्याने धुवायचं. हे बघा, इथे मी एक ताट घेतले. आता हे स्वच्छ असे पिळून त्यात काढून घेऊ आपण वजडी. ह्याला काय काय जिगरी पण म्हणतात काय काय जर. हे बघा, आपले थंड पाण्यात आता दहा बारा पाण्याने झालेले आहे धुवून. आता आपण ह्याला थोडं ज्वारीचं पीठ लावून गरम पाण्याने धुवून घेऊ. तर हे बघा, ज्वारीचं पीठ घेतले मी, हे टाकून घेते. ज्वारीचं पीठ लावल्यामुळं कसं वास पण निघून जातो ह्याचा आणि स्वच्छ निघते. असं चांगले चोळून चोळून धुवायचं ह्याला आणि कडक कडक उकळतं. तर हे बघा, आपल्या इथं चांगले असं चोळून झालेलं आहे. इथं मी कडक कडक उकळतं पाणी घेतलेलं आहे. आता हे टाकून असं ख धुवून घ्यायचं छान. पीठ लावल्यामुळं चांगलं वास पण निघून जातो ह्याचा आणि चांगले स्वच्छ पण होते हे. खाताना आपल्याला भाजीमध्ये ह्याचा वास लागत नाही. तर हे बघा, आपलं असं स्वच्छ धुवून झालेलं आहे. तर बघू शकतात, छान निघालेलं पाणी काय पण नाही याच्यामध्ये. एक न सगळं एक ना एक पाणी मी सगळं स्वच्छ काढून घेतले ह्यातलं. आज आपण चुलीवर जेवण बनवणार आहेत. तर त्यासाठी हे बघा, आता वजरीला मी हळद मीठ टाकून घेते. आता मी गॅस हे चुलीवर एक पातेलं ठेवलेलं आहे. चुलीवर एक पातेलं ठेवलं तर त्यात तेल टाकते. चुलीवरचं जेवण एकच नंबर लागतं खमंग. तुम्ही गॅसवर किती पण करायचा प्रयत्न करा पण. तर हे बघा, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतले, ते टाकते तेलामध्ये.
चुलीवरचं जेवण एकच नंबर लागतं, भारी लागतं. आणि हे चिकन मटणाच्या भाज्या चुलीवरच छान होतात, टेस्टी बनतात भाज्या. तर हे बघा, आमच्या खाली जागा नसल्यामुळे घरामध्ये छतावर चूल मांडलेला आहे आम्ही गावरान पद्धतीची भाजी बनवा म्हणून. आता आपण हळद मीठ लावलेले वजडी टाकून घेऊ ह्याच्यामध्ये, असं मिक्स करून घ्यायचं छान. खाली जागा नसल्यामुळे, अडचण असल्यामुळे असं आम्ही चूल छतावर मांडलेला आहोत. आणि अशी गावरान पद्धतीची भाजी करावं म्हणले छान. तर आम्ही गावाकडे असं चुलीवरचं जेवण खायला मजा येत होती, तर चला म्हणले आज पण आपण पण बनवा म्हणले चुलीवरचं जेवण. तर हे बघा, आता आपण छान असं वजडी मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर एक झाकण ठेवते, त्याच्यावर ताटामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवून घेऊ आपण. पाणी आताच नाही ठेवायचं, पाणी आपल्याला आधी वजडचं पाणी, अंगचं पाणी सुटू द्यायचं चांगलं हळद मिठाचं, मग आपण ही पाणी गरम केलेलं सोडायचं त्याच्यामध्ये. आपल्या हळद मिठाच्या पाण्यामध्येच असं पाणी, हळद मिठाचं पाणी सुटलेलं आहे. आता मी ताटावरचं पाणी थोडं टाकून घेते ह्याच्यामध्ये. हे बघा, आता परत आपण त्याच्यावर ताटावर पाणी ठेवून घेऊ गरम होण्यासाठी. तर हे बघा, आपली वजडी आता शिजलेली आहे, बघू शकता किती छान तुटायला लागली. कुकरमध्ये कसं पाच सहा शिट्यामध्ये शिजते, पण चुलीवर जरा वेळ लागतो, शिजता शिजता फार रात्र झाली आता. आता मी ह्याला साईडला काढून घेते. तर हे बघा, मी इथं कांदा, खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे वाटून घेतले. इथं तीन लवंगा घेतल्यात, तीन मिरे घेतलेत, एक दालचिनीचा तुकडा घेतला, एक तेजपत्ता घेतलाय. आता चुलीवर मी पातेल्यात तेच ठेवून घेतलेलं आहे, त्यात तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण एक खडा मसाला टाकून घेऊ. आता ही वाटलेला वाटण टाकून घेऊ आपण.
भाजी आपली झणझणीत मस्त होणार आहे, ठसका लागायला लागलाय. खूप छान होती चुलीवरचं जेवण, एकच नंबर लागते. तुम्ही गॅसवर किती पण माल मटेरियल केलं तरी घालून गॅस चुलीवरसारखी चव तर गॅसला येत नाही. चुलीवरचं जेवणच वेगळं राहते, चवदार मस्त. तर हे बघा, मी थोडे हळद टाकून घेते. ही घरचं कांदा लसूण मसाला टाकते, ही लाल मिरची टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकते. इथं माझ्याकडे मसाला पुडी आहे ती ते टाकते मी. तर आता आपला मसाला करपवण्यासाठी थोडं असं हे सपक पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. हे बघा, आपला आता मसाला पूर्णपणे तळलेला आहे. हे बघा, साईडने तेल सुटले की समजायचं आपला मसाला छान तळलाय. आता आपण शिजवलेली वजडी ह्यात टाकून घेऊ. मी जास्त पाणी करणार नाही, मी थोडीच करणार आहे, तेवढंच अंगापुरतं पाणी. दोन माणसाच्या जेवणापुरतं भाजी केलेली आहे मी. तुमच्या घरात जेवढे माणसं आहेत तुम्ही तेवढी भाजी करू शकता, पाणी वाढवू शकता. पण ह्या भाजीमध्ये पाणी जास्त टाकलं का चव लागत नाही, उगाच थोडंच तेवढंच भाजी केलं का छान होते. आता आपण छान छान आता उकळी काढून घेऊ ह्याची. उकळलं का मग आपण खाली उतरून कोथिंबीर टाकू त्याच्यावर. तर हे बघा, आपली भाजी आता उकळलेली आहे. आता मी साईडला उतरून घेते ह्याला. त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू आपण.
हे बघा, चुलीवर बनवलेले भाकर गरमागरम. ही सुकी वजडी आहे, ही तरी आहे पिण्यासाठी. ही आपली वजडीची भाजी, कांदा, लिंबू. हे बघा, तरी तर किती मस्त झाली, एकच नंबर झाली भाजी. तर या सगळेजण जेवायला. मी अशा पद्धतीनं भाजी बनवते. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली का? आवडल्या channel please like, share, subscribe करा. धन्यवाद.